गाय गाडी.
चालू झालं.
आता चालू.
बैलगाडा क्षेत्रात बैलाला किती महत्त्व असतं हे आपण आज उघडा त्याचे किस्से ऐकलेले आहेत. मग या बैलगाडा क्षेत्रात जे बैल रिटायर होतात किंवा जे बैल थकले जातात त्या बैलांना त्या पोटच्या पोराप्रमाणे हे शेतकरी लोक जीव लावतात आणि त्या बैलाचं शेवटपर्यंत पालनपोषण करतात आणि प्रचंड जीव लावणारे लोक आपण ह्या बैलगाडा क्षेत्रात पाहिलेले आहेत. आणि बैलांच्या किमती सध्या लाखोत आहेत, हजारोत आता बैलच राहिले ना तर लाखोत किमती होत राहिल्यात. असेच एक बैलगाडा मालक आपल्या समोर आहेत. त्यांच्या बैलाला लंपी झाली होती. तो बैल अनेक घाटात पळाला, अनेक बक्षिसं मिळवली. त्याला लंपी झाल्यामुळे तो बैल आता सध्या गोठ्यातच तसं म्हणून 7 महिन्यापासून तो बैल एका जागेवर आहे आणि त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. अशाच एका बैलगाडा मालकाशी आपण आता बोलणार आहोत. काय नाव तुमचं, काय सांगा?
सूरज गुलाब काळे.
कुठलं तुम्ही?
वाडा.
काय तुमच्या बैलांचे नाव काय होती आणि आता हा बैल इथं अशा दुःखद अवस्थेत आहे, काय सांगाल, त्याची काय हिस्ट्री आहे?
तो बैल आपण घेतला होता, जवळजवळ त्याला 2 वर्ष झाले घेऊन. तो एक वर्ष पळाला चांगला, एक नंबरच्या बाहेरीत पण पळाला, चांगला पळाला. त्याचं नाव आहे सैतान्या. त्याला काही कारणास्तव लंपी झाला होता. आपण जवळजवळ 6-7 महिने झाले त्याला प्रयत्न करतोय. माझी अजून पण आशा आहे की तो पुढं पळेल.
हे कुठकुठले घाटामध्ये त्यांनी बाऱ्या केल्या आतापर्यंत?
आपल्या इकडले गुंडावाडी झालं, बुरशीवाडी झालं, वाडा झालं, वाळद झालं, कडदं झालं, परत खेडचे घाट झाले, भरपूर असे भरपूर ठिकाणी त्यांनी बाऱ्या केलेल्या आहे.
त्याचं वय काय?
बैलाचं वय आता तो दुसरा दात झालेला आहे.
ह्या बैलांनी आतापर्यंत कुठल्या कुठल्या घाटा आणि बैल पळाल्याच्या नंतर याची बऱ्याच जणांनी मागणी केली असेल, कितीपर्यंत मागितला, काय काय सांगाल?
तो जवळजवळ त्याची मागणी झाली 2.5 लाखापर्यंत, पण आपण काही दिलं नाही. बैल आपल्याला ठेवायचा या हिशोबानेच घेतला होता.
नाद.
हां.
तुमच्याबरोबर कोण कोण असेल?
माझ्याबरोबर माझे सहकारी मित्र आहे भरपूर, मामाचे पोरं असतात, मामा असतात, सगळे असतात आमचे, म्हणजे घरातलेच असतात सगळे.
पूर्ण?
हो.
ही बारी कोणाच्या नावावर पळत होती?
ही माझ्या मामाच्या नावाने पडते.
काय नाव त्यांचं?
निवृत्ती संभाजी पावडे.
कुठले?
वाडा.
वाड्याचे. हा जो बैल आहे याला साथ देणारे दुसऱ्या बैलांचे नाव काय काय?
ज्याच्याबरोबर पळायचं त्याचं नाव आहे गोट्या.
तो आत्ता आपल्या काही गावाला वाड्यामध्ये तो बैल पळायचा याच्या संग.
त्यांनी दोघांनी मिळून किती बाऱ्या केल्या?
त्यांनी दोघांनी मिळून भरपूर 2-3 ठिकाणी भिडवले घाट.
लवल्या बाऱ्या. ह्या बैलाला डॉक्टरांनी काय सांगितलं?
तर त्यांनी तसं काही सांगितलं नाही अजून. ट्रीटमेंट चालू आहे. त्यांनी मला पळवायला मग सांगितलेलं आहे. ते म्हणतात तुम्ही पळवा बैल, पण आता हे या अवस्थेत नाही पळू शकत.
म्हणजे पायाला जखम येते का?
हो, पायाला जखम असल्यामुळे.
ते काय लंपी झाला नंतर ठीक आहे, पण ते पायाला जखम कशी झाली, काय झालं?
त्याचा पाय सुजला होता. सुजल्यामुळे त्याच्यात पल्स निर्माण झाले होते. त्यानंतर तो पाय आपोआप फुटला. फुटल्यामुळे त्याची जखम भरूनच तशी आलेली आहे.
म्हणजे वाढत गेली.
हो, वाढत गेले.
आता डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं काही म्हणणे नाही. ते म्हणतात बैल तुमचं आहे असंच राहणार आहे, तुम्ही पळवा किंवा कसं पण ठेवा.
मग तुमचं काय, तुम्ही काय करणार आहात त्याच्यावर?
बरा झाल्याशिवाय तर नाही पळू शकत ना.
मग आता त्याच्यावर उपाय सुरू आहेत.
चालू आहेत उपाय, चालू आहेत हळूहळू.
किती महिन्यापासून तुम्ही याला असं म्हणजे आता बसून तो बसूनच आहे एक, तुम्ही आता खायला घालता त्याला आणि कशा प्रकारे संगोपन करता?
जागेवर. हो, भरपूर मेहनत घेतली त्याच्यामागं. जे पाहिजे ते सगळं केलेलं आहे, काही असं ठेवलेलं नाही, सगळं केलेलं आहे.
म्हणजे पूर्ण डॉक्टर सगळीकडं
जे जे सल्ले भेटले, बाहेरून भेटले, डॉक्टरकडून भेटले, कुठून भेटले, आयुर्वेदिक झाले, सगळे झाले, सगळे सल्ले केलेले आहेत आपण.
आयुर्वेदिक डॉक्टर.
फक्त आशा एकच की त्यांनी पळावा.
आता तुमचे काय म्हणजे आशा काय आहे की भविष्यात तो पळेल असं वाटतं तुम्हाला?
माझी तर अपेक्षा आहे त्यांनी पळावा, दुसरं काय नाही.
पण पूर्ण बरं झाल्याशिवाय त्याला तुम्ही घाटात आणणार नाही.
नाही नाही.
आपल्याबरोबर हा जो मुलगा आहे हा इथे एका उद्योजकाकडे काम करतो. त्या उद्योजकांच्या गोठ्यातच सध्या तो बैल बांधलेला आहे. काय सांगाल तुम्ही ह्या मुलाच्या ह्या नादाविषयी आणि या बैलाविषयी?
त्याला या बैलांचा भरपूर नाद आहे. त्याच्या नादामुळं आपण हा बैल ठेवलेला आहे इथे. आणि त्या बैलाला तो पोटचा एकदम भावाप्रमाणे, एकदम म्हणजे पोराप्रमाणे जीव लावतो आणि त्याने त्याचं संगोपन भरपूर म्हणजे मनापासून केलेलं आहे की त्याला गरम पाण्याने आंघोळ घालण्यापासून, त्याचा लेप तयार करण्यापासून, त्याचं सगळं पायाची जखम भरणी करण्यापासून सगळा त्याचा उजवा हात आहे.
आणि तुम्ही पण त्याला मदत करता
हो, त्याला मी पाहिजे त्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे मदत माझी आहे त्याला.
आणि यापुढे त्याला मदत राहणार.
डॉक्टरची मेडिकल यापुढेही त्याला मदत राहणार माझी.
नाव काय तुमचं?
देवीदास कारले.
हा बैलगाड्याचा नाद आणि ह्या नादाबरोबर ही अशी मुलं ह्या बैलगाड्याच्या बैलांना नितांत प्रेम करतात आणि त्यांच्याच जोडीला तर हा यांच्याकडे कामाला आहे. आणि असे मालक, जे मालक की त्याचा जो नाद आहे त्या नादाला त्यांनी म्हणजे त्या नादाला त्यांनी साथ दिली आणि त्या बैलाच्या आज हा बैल त्यांच्याच इथे जी इंडस्ट्री आहे त्याच्या पाठीमागे गोठ्यात बांधलेला आहे आणि ते त्या मुलाच्या ह्या नादाला पूर्णपणे साथ देतात आणि त्या बैलासाठी चांगला होण्यासाठी प्रयत्न करतात. हा जो बैल आहे हा लवकरात लवकर घाटात यावा अशीच सर्व बैलगाडा शौकीनांची आणि या सर्व मंडळींची इच्छा आहे आणि तो लवकरात लवकर घाटात यावा असेही आम्हालाही वाटते. Rohit Kharge, Tharar news network, Pune.
त्याचे पायाची शूटिंग घे करून व्यवस्थित पायाची.
हा, घेतो घेतो ना.
बॅकने
नको.
कळत नाही म्हणून त्याला त्रास.